Maha Krushidarshan मध्ये तुमचे स्वागत. मोदी सरकारकडून शेतकऱ्यांना नववर्षाची भेट. आता पीएम किसान योजनेत नऊ हजार रुपये मिळणार. पाहूया सविस्तर माहिती. नवे वर्ष देशातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आले आहे. कृषी क्षेत्राला बळकटी देण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी मोदी सरकारची दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तिजोरी उघडण्याची योजना आहे. पीएम किसान अंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांऐवजी वार्षिक नऊ हजार रुपये देण्यात येणार आहेत. याशिवाय पीक विम्याची व्याप्तीही वाढवण्यात येणार आहे. सरकार आगामी अर्थसंकल्पात यासाठी मोठी तरतूद करणार आहे. कृषी मंत्रालयाच्या तज्ज्ञ समितीचे सदस्य सांगतात की महागाई आणि हवामानाचा उत्पादनावर होणारा परिणाम पाहता तांदूळ आणि गव्हाच्या एम एस पीमध्ये वाढ करण्यावर आणि किसान सन्मान निधी योजनेत सुधारणा करण्यावर विचार केला जात आहे. यावेळी मंत्रालयाच्या पीक विभागालाही अठरा हजार कोटी रुपयांचं वाटप अपेक्षित आहे. कृषी क्षेत्र दरवर्षी सुमारे चार टक्के शाश्वत विकास दराने वाढत आहे. मात्र छोट्या शेतकऱ्यांसमोर अजूनही अनेक आव्हाने असून पुढील अर्थसंकल्पात अधिक निधीची तरतूद करून या आव्हानांना तोंड देण्याची पूर्ण तयारी आहे. चालू आर्थिक वर्षात जारी करण्यात आलेल्या साठ हजार कोटी रुपयांच्या पीएम किसान योजनेअंतर्गत अर्थसंकल्पात तीस टक्के अधिक रकमेची तरतूद करण्याची तयारी आहे. फेब्रुवारीमध्ये ही योजना सुरू होऊन पाच वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे पुढील पाच वर्षासाठी शेतकऱ्यांचे उत्पन्न पन्नास टक्क्यांनी वाढवण्याची सरकारची तयारी सुरू आहे. अर्थसंकल्पात तरतूद केल्यानंतर कृषी मंत्रालय शेतकऱ्यांना मिळणारी सहा हजार रुपयांची रक्कम वाढवून नऊ हजार रुपये करणार आहे.